शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून जोरदार तयारी, शिवभक्तांची गैरसोय टाळण्याचा प्रयत्न. शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन दुर्गराज रायगड येथे पाच आणि सहा जून रोजी करण्यात आले होते. रायगड जिल्हा प्रशासनाने सोहळ्याची जय्यत तयारी केली होती. सोहळ्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी काटेकोरपणे नियोजन केले होते. गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी विविध शासकीय विभागांना दिले होते. सोहळ्यानिमित्त रायगडावर रोषणाई करण्यात आली होती. सोहळ्याच्या दिवशी शिवभक्तांसाठी मोफत बससेवा महाड ते पाचाड या दरम्यान सुरू होती. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीमार्फत विविध आयोजित कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. सोहळ्यानिमित्त जिल्हा प्रशासनासह विविध शासकीय विभाग सुविधा पुरवण्यासाठी कार्यरत असल्याचे पाहायला मिळाले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.